हाय, हॅलो, नमस्कार. तर मी शिवानी तुमच्या सगळ्यांसाठी एक भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली आहे. तर ही रेसिपी आहे ढोकळ्याची. तर ढोकळा बनवण्यासाठी काय काय साहित्य मी इथं यूज करते ते तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग इथे ना मी 200 ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यानंतर ह्या प्रमाणात किती किती सामान यूज करायचे, इन्ग्रेडियंट यूज करायचे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे मी मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर मेन म्हणजे सॅट्रिक ॲसिड, जे की ह्याला लिंबूसत्व देखील म्हणलं जातं. तर इथे ते यूज करायचं. तर यूज करताना ना एक चमचा घ्यायचा आणि त्यामध्ये ना अर्धा भागामध्ये सॅट्रिक ॲसिड घालायचं आणि अर्ध्या भागामध्ये खायचा सोडा घालायचा. तर हे प्रमाण ना व्यवस्थित असलं पाहिजे. तर हे दोन्ही प्रमाण म्हणजे मिळून ना एक चमचा असायला हवं. त्यासाठी ना या चमच्याच्या साह्याने आपल्याला हे सामान यूज करून घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे. तर त्यानंतर इथे मी यूज करत आहे हिंग. हिंगामुळे ना एकदम छान ना टेस्टी लागतो ढोकळा. त्यानंतर इथे मी साधारण यूज करत आहे 2.5 चमचा साखर. तर साखरच घातल्यामुळे ना ढोकळा एकदम टेस्टी बनतो. तर त्यानंतर ना थोडंसं पाणी घालून आपल्याला सोडा आणखीन सॅट्रिक ॲसिड ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे अगोदर. त्यानंतरच पीठ मळून घ्यायचं. तर इथं थोडंसं पाणी घालून मी सोडा अजून सॅट्रिक ॲसिड ॲक्टिव्ह करून घेतलं आहे. त्यानंतर हाताच्या साह्याने आपल्याला हे पीठ ना एकदम सैलसर बनवून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना वेळेस ना एकदम सैल पण ठेवायचं नाही, एकदम घट्ट देखील ठेवायचं नाही. मेन प्रमाणात घट पीठ आपलं राहिलं पाहिजे. तर इथं 15-20 मिनिट जरी लागले तरी चालतील हे ढोकळ्याचं पीठ आपल्याला फेटण्यासाठी. तर इथे ना व्यवस्थित थोडं थोडं पाणी करून हे पीठ फेटून घ्यायचं. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, जास्तीचं घट पीठ करायचं नाही आणि जास्तीचं पातळ करायचं नाही. तुम्हाला इथे मी व्हिडिओ दाखवेल देखील की ते पीठ आपल्याला कशा प्रमाणात पाहिजे. तर इथे ना छान असं माझं पीठ फेटून देखील झालं होतं आणि एकदम एकदम हलकं देखील लागतं हे पीठ. तुम्ही ढोकळा करता वेळेस तुम्हाला जाणवेल देखील की एकदम हलकं जेव्हा पीठ आपल्याला लागायला लागेल ना, तर आपलं हे पीठ ना एकदम छान बनलं आहे ढोकळ्यासाठीचं, तर असं ओळखायचं. त्यानंतर ना व्यवस्थित 15-20 मिनिट ढोकळा ना फेटून घेतल्यानंतर पीठ, त्यानंतर थोडा वेळ साईडला रेस्टसाठी ठेवायचा. तर एकदम त्यानंतर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये ना पाणी घ्यायचं आहे गरम करून. त्यानंतरनंच ढोकळ्याचं पीठ आपल्याला त्या भांड्यामध्ये ठेवायचं, कारण तर भांड्यामध्ये ना पाणी गरम करून घेतल्यानंतरनंच पीठ ठेवलं तर ते एकदम छान ढोकळा स्पॉन्जी होतो, फुगतो. जर थंड पाण्यामध्ये पिठाचं भांडं ठेवलं तर तो सोडा जो घातलेला असतो ना आपला, तो ॲक्टिव्ह राहणार नाही, कुकिंग प्रोसेसिंग थांबली जाईल त्याची, त्यामुळे ढोकळा देखील फुगणार नाही. तर यासाठी मेन टिप्स म्हणजे की गरम पाणी करायचं अगोदर, मगच ढोकळा ना आपला त्यामध्ये ठेवून द्यायचा, मग तो एकदम छान स्पॉन्जी बनतो. तर इथे मी इन्ग्रेडियंट काय काय यूज करते, तर ढोकळ्यासाठी मिरची, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर.
तर इथे कोथिंबीर आणखीन मिरची मी चिरून घेतली. तोपर्यंत आपला ढोकळा देखील साईडला शिजत होता. तर ढोकळा शिजण्यासाठी 15-20 मिनिट देखील ना जास्तीचे होतात फुगण्यासाठी. तो एकदम छान बनतो त्या मिनिटामध्ये. तर इथे ओळखायचं कसं की ढोकळा बनला आहे ते, तर इथे चाकूच्या सहाय्याने ते चिकटते की नाही ते पाहायचं. चिकटत नसेल तर आपला एकदम परफेक्ट असा ढोकळा बनला आहे असं ओळखायचं. त्यानंतर ना ढोकळा कट करताना थोडासा थंड झाला की मगच कट करायला घ्यायचा. गरमीत ना ढोकळा कट करायला गेलो तर तो चिकटणार चाकूला आणि एकदम मोकळा देखील बनणार नाही, छान देखील कट केला जाणार नाही. तर इथे बघू शकता किती छान स्पॉन्जी आपला ढोकळा बनला होता. तर ह्या एवढ्या इन्ग्रेडियंटमध्ये ना एकदम छान असा स्पॉन्जी डोसा बनतो. तर तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा. आणि हा मला मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ होता की रेसिपीचा ढोकळ्याचा तो दाखवा, तो दाखवा. तर मी फायनली हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यानंतर ना मी ते साखरेचं पाणी देखील यूज करते. त्यानंतर मेन म्हणजे फोडणी, तर जिरे मोहरीची फोडणी, कढीपत्ता एवढंच मी यूज करते. आणि त्यानंतर व्यवस्थित गरमागरम फोडणी त्यावरती घालून घेते. तर गरम फोडणी घालून घेतल्यामुळे छान तडका देखील बसतो आणि छान ढोकळा देखील खमंग लागतो. तर त्यानंतर ना ढोकळ्याची फोडणी घालून घेतली आणि मेन म्हणजे वरतून अशी कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर ना आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत मिरच्या, ज्या की ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी एकदम टेस्टी लागतात. तर त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं आणि मस्त अशा क्रिस्पी मिरच्या तळून घ्यायच्या. त्यानंतर ना मस्त असं कोणत्याही सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.